माझं नाव बाळासाहेब त्र्यंबक आहे, निवाना, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आम्ही कांदा पिकासाठी बायोस्टॅडचं अमेझ एक्स वापरलेलं आहे. एकरी 10 किलो ग्राउंडमध्ये टाकलेलं आहे. अमेझ एक्स वापरल्यावर पहिले मुळवा त्याचा वाढला, पांढरा शुभ्र मुळवा होता. परत पातीची संख्या वाढली आणि पातची मान जाड झाली आणि दिलेले खाद्य आपटेक झालं आमचं आणि आज बी प्लॉट हिरवागार दिसतोय. मी 5 वर्षापासून कांदा पिकावर अमेझ एक्स वापरतो आहे. मला भरपूर फायदा झाला आहे. 10-15% उत्पन्न वाढलं आहे. मी समाधानी आहे. मी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की तुम्ही बी अमेझ एक्स वापरून पहा, फायदा घ्या. मी तर घेतलाच आहे, पण तुम्ही पण वापरून पहा.